संघर्ष आणि संकल्प, स्वतःची गोष्ट. तुम्ही कधी विचार केला आहे का, मी स्वतःच्या आयुष्याचा शिल्पकार आहे? हे फक्त ऐकायला छान वाटतं, पण खरं जगायला किती कठीण आहे. एक शून्य कल्पना करा, एक पूर्णपणे मोकळी, शांत जागा. ही जागा म्हणजे आपण स्वतः, आपल्या जन्मजात क्षमता आणि अमर्यादा शक्यता. पण जसा वेळ पुढे सरकतो तसतशी आपल्या आत एक सततची हालचाल सुरू होते. ही हालचाल म्हणजे आपले प्रयत्न. एका साध्या शांत पाण्याच्या थेंबासारखे आपले रोजचे छोटे प्रयत्न असतात. पहिल्या दिवशी तो थेंब पडतो, तो फक्त आवाज करतो, काही परिणाम नाही. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा पडतो, तिसऱ्या दिवशीही. कोणी पाहत नाहीये, कोणी कौतुक करत नाहीये, बाहेरच्या जगाला फरक पडत नाहीये. पण रोज त्याच ठिकाणी, त्याच गतीने, न थकता तो थेंब पडत राहतो. तो थेंब बाह्य शक्तीवर विश्वास ठेवत नाही, तो फक्त स्वतःच्या सातत्यावर विश्वास ठेवतो. हळूहळू काही दिवसांनी त्या शांततेत एक छोटासा गोलाकार खड्डा तयार होतो. तो खड्डा म्हणजे यश. तो खड्डा त्या मोठ्या खडबडीत दगडावर थेंबाच्या एका दिवसाच्या प्रयत्नाने बनलेला नाही. तो तयार झाला आहे कारण थेंबाने एक गोष्ट स्वीकारली, मी एका क्षणाचा महानायक नाही, मी रोजच्या प्रयत्नांचा वारसदार आहे. तो खड्डा हे सिद्ध करतो की सर्वात मोठी ताकद जगात किंवा इतरांच्या बोलण्यात नसते, ती तुमच्या आतल्या एका विचारात असते, मी थांबणार नाही. मित्रांनो, हा थेंब आणि तो खड्डा ही फक्त गोष्ट नाही, ही तुमच्या आत सुरू असलेली लढाई आहे. आज तुम्ही कुठे आहात याने फरक पडत नाही. तुमचा प्रवास खडबडीत दगडावर असेल किंवा मऊ मातीवर, महत्त्वाचं हे आहे की तुम्ही आज एक थेंब पडू दिला का? तुम्ही तुमचा प्रयत्न केला का? यश म्हणजे अचानक उगवलेला सूर्य नाही, तो रोज रात्रीनंतर न चुकता येणाऱ्या सकाळचा प्रकाश आहे. त्यामुळे आज संकल्प करा, बाह्य जगाच्या अपेक्षा बाजूला ठेवा आणि फक्त तुमच्या आतल्या थेंबाला रोज पडण्याची परवानगी द्या. कारण तुमचा सर्वात मोठा संघर्ष बाहेरच्या जगात नाही, तो आहे तुमच्या आतल्या शांततेत सातत्य टिकवण्याचा. आणि ज्या दिवशी तुम्ही हे सातत्य टिकवाल, त्या दिवशी तुमची कहाणी जगातील सर्वात मोठी आणि प्रेरणादायी कहाणी बनेल.